आपण पाहताय PARTH NEWS, आपल्या हक्काची बातमी.
उद्या संपूर्ण देशभरात मकर संक्रांतीचा उत्साह साजरा केला जाणार आहे. मात्र या सणाचे पतंगबाजी अनेकदा जीवावर बेतणारी ठरते. जब डोर हाथ काटने लगे तो पतंग आजाद कर देनी चाहिए. नायलॉन आणि चायना मांजामुळे होणारे अपघात आणि पक्ष्यांची होणारी कत्तल लक्षात घेता नंदुरबार जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीने नागरिकांना खबरदारी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. पतंग उडवताना जेव्हा पेच लढवला जातो आणि हात कापले जाते, तेव्हा तो मांजा ओढत न बसता पतंग मुक्त करणे गरजेचे आहे. अडकलेला किंवा रस्त्यावर पडलेला मांजा हा दुचाकीस्वार आणि पादचाऱ्यांसाठी फास ठरू शकतो. आपल्या थोड्याशा हलगर्जीपणामुळे व्यक्तीचा जीव जाऊ शकतो, याचे भान सर्व समाजबांधवांनी ठेवणे आवश्यक आहे. तसेच पशु-पक्ष्यांच्या रक्षणाची जबाबदारी आपलीच. आकाशात मुक्त पक्ष्यांसाठी नायलॉन मांजा म्हणजे एक प्रकारे मृत्यूचा फासा आहे. माणसांप्रमाणेच मुक्या प्राण्यांनाही जगण्याचा अधिकार आहे. मांजामध्ये अडकून दरवर्षी हजारो पक्षी मृत्युमुखी पडतात. हा सण साजरा करताना निसर्गाचे आणि पर्यावरणाचे नुकसान होणार नाही, याची काळजी घेण्याचे आवाहन करण्यात आले आहे. नंदुरबार पोलिसांचा कडक इशारा आणि जनजागृती केली. मनोरंजनासाठी नायलॉन मांजाच्या आहारी जाऊ नका. नायलॉन मांजाची विक्री आणि वापर करणे हा कायद्याने गुन्हा असून दोषी आढळल्यास कडक कारवाई करण्यात येणार असल्याचेही प्रशासनातर्फे स्पष्ट करण्यात आले आहे. PARTH NEWS संपादक हर्षल चौधरी.